क्लोज म्हणजे फक्त हे बघा, ही बॉर्डर पकडून घ्या तुम्ही.
हां, बघा, या हिशोबाने पकडा बरोबर.
या हिशोबाने पकडा.
सर, 2013ला शिक्षा लागली होती.
सर.
या प्रकरणामधील जे तक्रारदार आहेत त्यांचे भाऊ हे काही वर्षापूर्वी मयत झाले होते आणि त्यांच्या मयत भावाच्या नावे जो काही टर्म इन्शुरन्स होता त्या टर्म इन्शुरन्सच्या विम्याची रक्कम ही कोणीतरी चुकीच्या पद्धतीने अन्य खात्यावर वर्ग केली होती खोटे दस्तऐवज सादर करून. आणि या प्रकरणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी IPC 420 प्रमाणे आणि अन्य कलमांखाली गुन्हा दाखल होता. आणि यामधील जे कोणी आरोपी लोकसेवक आहेत, आरिफ अली सय्यद सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून आझादनगर पोलीस स्टेशन येथे कार्यरत होते आणि ज्या गुन्ह्याचा उल्लेख आम्ही केला त्याच्यामध्ये ते तपासी अधिकारी म्हणून होते. तर ज्यावेळी मान्य न्यायालयाने इन्शुरन्स कंपनीच्या सांगण्यावरून काही दस्तऐवज पुरवायचे होते आणि त्याकरता न्यायालयाने या तपासी अधिकाऱ्यांकडून त्यांचं म्हणणं सादर करण्याबाबत आदेश केलेले होते. तर हा जो काही तपासी अधिकारी आरोपी लोकसेवक आरिफ सय्यद आहेत यांनी हा जो काही कोर्टाला अहवाल सादर करण्यासाठी 50,000 रुपये लाचेची मागणी करून त्यामध्ये तडजोडीअंती 40,000 रुपये लाच स्वीकारण्याचं मान्य केलं आणि त्यानुसार आमची पंचासमक्ष पडताळणी होऊन ज्यावेळी ते पैसे त्यांनी 40,000 रुपये रक्कम ही लाचेची ज्यावेळेला स्वीकारली त्यावेळेला त्यांना रंगेहात आम्ही पकडण्यात आलेला आहे. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. जे आरोपी लोकसेवक आहेत आरिफ सय्यद यांच्यावर यापूर्वी देखील सन 2010मध्ये अँटी करप्शन ब्युरोकडून लाचेच्या सापळ्याची कारवाई झाली होती आणि या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांना अटक करण्यात आलेली होती. त्यांच्याविरुद्ध दोषारोपपत्र दाखल होऊन त्यांना शिक्षा देखील लागली होती, परंतु उच्च न्यायालयातून त्यांनी अपिलाद्वारे ती शिक्षा रद्दबातल झाली आणि ते पुन्हा सेवेत आले होते. आणि आज रोजी पुन्हा त्यांना अशाच एका प्रकरणात लाच स्वीकारताना आम्ही रंगेहात अटक केलेली आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की कोणताही सरकारी अधिकारी कर्मचारी लाचेची मागणी करत असल्यास कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे येथे संपर्क करावा, अन्यथा आमच्या टोल फ्री क्रमांक 1064वर संपर्क करावा. धन्यवाद.